सानूसाठी ना मी एक ड्रेस ऑर्डर केलेला आहे, बघूया कसं काय साईज वगैरे परफेक्ट दिली आहे का. नेहमी जिथे मी देते तिथे देते.
दिले दोन साड्या. हा.
ॲक्च्युली भरपूर साड्या असतात, मग मी विचार केला आता आणूनच देते, दिवाळीला यूज तरी होईल.
तरी बघा, ही एक याच्यातलं एक ब्लाऊज पीस आहे, याच्यातलं एक, दोन.
किती टाइम लागला ना?
मग बँकेची कामं माहिती आहेत ना कशी असतात.
हो, आपण कधी फ्रायडेला गेलो होतो ना?
शुक्रवारी गेलो होतो, आज दिले.
तर आज माझ्या मनात आलं की हे आज बाहेर गेले, जसं बँकेत गेलेत काम आहे म्हणून, तर मी विचार केला की आता मी पण आंघोळ केली, रेडी झाले. लिचू बघा कशी आली धावत, तिला समजला की मम्मीने कॅमेरा ऑन केला तर लिचू लगेच आली. Hi Lichu, hello, hi Lichu, mamma बोल, मम्मा मम्मा मम्मा. ठीक आहे, तिला आता बोलायचं नाही आहे, तर माझा बोलू देणार का नाही मला. तर मी असा विचार केला की मी पण थोडासा पार्ट असा ॲड करू की मी आता घरात काय करते. सर्वात आधी ना मी अख्खा मसूरची रेसिपी करणार आहे. ते मला वाटतं की आपण एक व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे सेपरेट. पटापट मी हे करून घेते अख्खा मसूरची डाळ, आणि त्याचबरोबर आपण राईस करूया आणि हे येतील जेवायला. काय झालं, काय झालं बाबू, काय झालं? नको बोलू. लिचू सांगते की मम्मा नको बोलू. ठीक आहे, आपण बंद करूया. तर ठीक आहे, मी पटापट आहे ना हे बनवून घेते अख्खा मसूरची डाळ आणि मग मी तुमच्यासोबत बोलते. आणि बघा ना, माहिती नाही मला अचानक एवढे सारे पिंपल्स येत आहेत, नाकावरती आलाय, पूर्ण फेसवरती येत आहेत, हॉर्मोनल चेंजेसमुळे होते हे सर्व. आणि आता 4 ते 5 दिवसात दिवाळी पण येणार आहे, तर मला वाटतं की प्रत्येकाच्या घरातली सफाई वगैरे झाली असेल आणि फराळ वगैरे पण तुम्ही बनवायला घेतलं असेल, तर प्लीज नक्की कमेंट करून सांगा की तुमची दिवाळीची सफाई आणि फराळ वगैरे स्टार्ट झाला आहे का नाही. आणि अजून एक गोष्ट मला जाणून घ्यायला खूप आवडेल की जे मी नेल आर्ट्स दाखवले ते तुम्ही केले का नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, आम्ही व्हिडिओमध्ये दाखवलेलं की मी नेल आर्ट कशी करते घरात, तर तुम्हाला फायदा झाला आहे का नाही प्लीज तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपला एकदम मेन इन्ग्रेडियंट आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, तुम्ही बघू शकताय. आणि आपला नवीन मसाला जो आहे बुधवारी रेडी होतोय, तर ज्यांना कोणाला ऑर्डर करायची ते ऑर्डर करू शकताय. बघा आता मी व्हेज बनवते तरी सुद्धा मी आपला स्नेहा लजीज मसालेच यूज करणार, दुसरा कोणताही मसाला यूज करणार नाहीये. जसं आपण व्हेजसाठी यूज करतोय तसंच नॉन व्हेजसाठी पण यूज करायचं आहे. इतकी टेस्टी तुमची रेसिपी होणार की तुम्ही बोलणार आणि नेक्स्ट टाइम परत आमच्याकडून मसाला घेणार. तर 1 ते 1.5 चमच मी टाकलेला आहे मसाला आणि थोडीशी हळद टाकूया, बस that's it. दुसरे मसाले टाकायची गरजच नाही लागत आपल्याला.
तर आम्ही जस्ट आता बसलो आहे. अख्खा मसूरची रेसिपी पण माझी झाली आहे. सानूला थोडं मी रेडी करते. तर सानू बोलते की मम्मी हाफ पोनी बनवा. तर मी सानूचे जे अगोदरचे लॉंग हेअर होते ना खूप मिस करते. मला असं वाटतं माझी पोरीची कधी हेअर वाढतील. सानू तुला नाही वाटत? तर सानूचे हेअर बघा किती बाउन्सी, किती सिल्की आहे. ॲक्च्युली मी परवा हेअर वॉश केला सानूचा, आणि जेव्हा मी हेअर वॉश करते ना की सानूचे केस असे एकदम बाउन्सी, सिल्की, सॉफ्ट असे असतात, फ्रीज फ्री पण असतात. आणि सानू वॉश करते तेव्हा फ्रीज फ्री.
क्रिस्पी.
आणि जेव्हा सानू वॉश करते ना तेव्हा खूप असं ऑइली ऑइली वाटत हेअर, तर मिस करते मग ना सानू. तिला हाफ पोनी खूप आवडते आता बनवायला. आपण आता लास्ट व्हिडिओमध्ये बनवलं तेव्हापासून ती बोलते, मम्मा मला असं हेअरस्टाईल आवडते. जेव्हा पण मी कॅमेरा ऑन करते लिचू का आवडते मला हेच समजत नाही की तिला काय सांगायचं आहे. तिचं फिडिंग वगैरे झालेलं आहे, तिला जे आपण फॉर्म्युला देतो ते मी तिला पाजलेलं आहे, तरी एवढी ओरडते. आणि का ओरडते ती?
मला काय माहित होतं.
तू बोलत पण नाही तिला, गप्प बस. तर बघा अख्खा मसूर पण किती थिक आणि किती टेस्टी अशी दिसते ना.
मला किती आवडते मम्मा, सांगा.
सानूला किती आवडते सांग सानू.
मम्मा, सांगा ना तुम्ही, मी बाउल मध्ये खाणार आहे.
सानूला इतकी आवडते ना की सानू बाउलमध्ये घेऊन घेऊन खाते.
आता पण एक.
थोडा कोथिंबीर ऍड करू, कोथिंबीर थोडा पावडर वगैरे लाव ना.
नको नको, ठीक आहे.
तुझं काय झालं माहितीये का, सानू ना सकाळी खूप लवकर उठते 5:30ला, तर बिचारीचं तोंड बघा आज कसं पडलाय. तर पटकन जा आणि लिप बाम लाव आणि पावडर लाव, बघ किती सुंदर दिसते, जा पटकन. तर हा बघा, हा जो बर्ड आहे ना आपला स्पॅरो, चिमणी, डेली येते तो डेली. त्याला ना मी स्प्राउट्स टाकते. तर आता मी तुम्हाला दाखवते की मी त्याला स्प्राउट्स दिल्यावरती कसं खाणार. थांब देते हा.
नमस्कार मित्रांनो, तर आता दुपारचे वाजले 2:30 आणि एवढा भयंकर ऊन लागतोय ना, भरपूर गरम करतोय. आणि मी ना बँकमध्ये गेलो होतो, तर बँकमध्ये माझं थोडं काम होता, बँक स्टेटमेंट करायची होती 1 वर्षाची. तर आता मी उलवेमध्ये आलो आहे आणि जाता जाता विचार केला काहीतरी फ्रूट्स घेऊन जावं घरी. स्नेहाला सीताफळ भरपूर आवडतात. कसे सीताफळ? 120. इथे पण आहेत बघा महादेवा, जय श्री महाकाल. 180 रुपये किलो ॲपल. बाहेर एवढा गरम करतोय ना, भरपूर एकदम भयानक गरम करतोय. आणि आता आपण स्टेटमेंट काढायला गेलो होतो. आपण जेव्हा लोनवरती असं म्हणजे होम लोन वगैरे काढायचा असतो, घर घेणार असतो आपण, तर आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स लागतात ना, हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता हे सर्व घेतलेले आहेत. किती आले? इसको भी ये वेट करके देगा.
150 नहीं
हाँ. किती आलं?
348.
348. ओके ठीक आहे, ओके thank you.
लिचू आई हा आले वाटते.
किती टाइम लागला ना?
मग बँकेची कामं माहिती आहेत ना कशी असतात.
हो, आपण कधी फ्रायडेला गेलो होतो ना?
शुक्रवारी गेलो होतो, आज दिले.
दिली ना?
हा दिले.
पप्पा आले बघ, पप्पा.
हे की तुझ्यासाठी सीताफळ आणलं.
वा, तुम्ही नाही खाणार?
चालू तुला काकडी सांगितली, काकडी आणि तुला हे आवडते ना, ब्लूबेरी आणली तुझ्यासाठी.
बाबा, पप्पा तर सानूची मम्मीसाठी फेवरेट फेवरेट घेऊन आले.
चल मग जेवायला बसायचं. काय बनवलंय?
चल जेवूया. हा, अख्खा मसूर.
My favourite.
हा, सानूचा आणि तुमचा फेवरेट ना? फ्रेश व्हा आधी.
चालेल चला जे हा होते फ्रेश. काहीतरी सांगितलं ना मम्मीने, ऐक जरा, ऐकत जा ना. पण दोन हे टीव्ही बंद कर, टीव्ही नको चालू ठेवू. लिचू बघा कशी फॅन वरती बसली. लिचू, लिचू बेबी, लिचू. तर आता मी जेवायला घेतलेलं आहे बघा. स्नेहाने किती मस्तपैकी मसूर बनवली, माझ्या आवडीची मसूर, पापड, काकडी, लोणचा पण. हा तुम्ही गोव्यावर ना घेतलेलास ना?
हो, तर मी वेगवेगळं स्टायलिंग करून वेअर करते, तर आज मी थोडं वेगळं स्टाईल केलेलं. आवडते मला.
आता आपली बँकेची सर्व कामं झाली नाही, जे जे काही पेपर आपल्याला पाहिजे होते ते सर्व आता काढलेले आहेत.
होईल ना मग. आता कमीत कमी 10 दिवस जास्त झाले आम्ही बँकेचे काम करायला घेतलेले आहेत. तर असं समजतं की बँकेचे काम इझी नसतात, खूप खूप डिफिकल्ट आहे, कारण खूप वेळा आपल्याला चक्कर मारायला लागते आणि जेव्हा गव्हर्नमेंट बँक असेल तर खूप जास्त त्रास होत आहे.
हा.
पण ठीक आहे, आता आपल्याला करायचं तर करावं तर लागेलच ना.
आता माझा ना बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट आहे, तर आम्ही ना शुक्रवारी आपण हे करायला दिलं, पण ऍक्च्युली कसं तिथे आपल्याला ओळखत नाही, आपल्या कोणी व्हिडिओज बघत नाही, पण तुझा जिथे अकाउंट आहे तिथे सर्व बघतात व्हिडिओ.
गेलेलो स्टेटमेंट झालं. उलवेमध्ये लगेच आम्ही जातो ना, तर मॅम आहेत, मॅडम आहे 2-3, लगेच आम्ही बोललो ना मॅडम मला स्टेटमेंट हवी आहे, थोडं बोलतात 5-10 मिनिटं बसा, लगेच संध्याकाळी घरी आलो ना 3 ते 4 तासात स्टेटमेंट येते.
हा हा, कारण ते आपला स्ट्रगल बघतात ना, ते आपल्याला ओळखतात आपल्याला.
त्यांना माहिती आहे बरोबर, आपल्याला ओळखतात की आपण किती मेहनत करतोय घर घेण्यासाठी.
हम्म.
त्यांना पण आम्ही सांगितलं, डॉक्युमेंट्स वगैरे दिलेत की आम्हाला लोन करायचं फ्युचरमध्ये, म्हणजे आता 2 ते 3 महिन्यानंतर बोला, तर ते पण चालू आहे.
हा. हम्म.
बघूया आता कसं काय होतंय.
हम्म.
तर बरं वाटतं की आपल्याला ओळखतात ना तेव्हा, तर आपल्याला हेल्प करतात एक प्रकारे.
हम्म. आणि अजून आम्ही काय असं म्हणजे फ्लॅट वगैरे काही बुक केला नाही हा, पण आम्ही काय विचार करतोय का जेव्हा आपण डायरेक्टली बुक करणार तेव्हा आपण लोनसाठी काय काय ते अगोदरच आपण पेपर काढून हे करून घेऊया, मग नंतर प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, बरोबर ना?
हो, पेपर रेडी ठेवूया, रेडी ठेवूया म्हणजे कसं, हो,
त्याच्यासाठी तरी पण तुम्ही पण आम्हाला कमेंट करून सांगा का जेव्हा आपण कुठली प्रॉपर्टी म्हणजे फ्लॅट वगैरे आपण असं म्हणजे लोनवरती होम लोन घेण्यासाठी बँकमध्ये जातो तर काय काय पेपर लागतात हे कमेंट बॉक्समध्ये नका.
कारण डॉक्युमेंट्स पण खूप कंपल्सरी असतात. जर डॉक्युमेंट्स आपले पूर्ण पेपर रेडी नाही आहेत तर लोन सुद्धा मिळणार नाहीये.
हा. हा, अजून आपल्याजवळ भरपूर टाइम आहे तसा.
तर प्रसाद दादांनी सांगितलं की तुम्ही सगळं रेडी करून ठेवा ना, जर आपल्याला फ्लॅट आवडला की लगेच आपण होम लोन साठी टाकायचा आणि जे काय असेल ते तुमच्यासोबत आम्ही शेअर तर करतोय.
हा, लगेच टाकायचा.
तुम्हाला माहिती आहे आम्ही कधीही काहीच लपवत नाही, तर हे पण लपवणार नाही.
हा
आणि जे काय होम लोन जरी आपला निघला, समजा आम्ही काढला आणि अप्रुव्हल मिळाला आम्हाला, तर आम्ही ते EMIचं जो डाऊन पेमेंट असते आपला, तर ते किती करणार हे सगळं आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार पुढे.
हा. हम्म. हा. हो. सानूने सुरुवात केली. कसं आहे सानू?
कशी झाली? माझ्या तर फेवरेटच आहे ते.
सानूला तर काय आवडतेच, मला पण खूप आवडते.
हो.
आमच्या दोघांच्या अगोदर बघा सानूचा संपला पण.
तर जेवण वगैरे झालेलं आहे आमचा, म्हणजे जेवण करून घेतलंय आम्ही. आणि सानूसाठी ना मी एक ड्रेस ऑर्डर केलेला आहे, बघूया कसं काय साईज वगैरे परफेक्ट दिली आहे का. आणि मीशोवाले भरपूर फ्रॉड करतात.
<laughs>
आणि असंच एक सेम ड्रेस होता फ्लिपकार्टवरती, पण ते ना हे होता आउट ऑफ स्टॉक, म्हणून मी मीशोवरून केला ऑर्डर.
अरे वा, छान सुंदर आहे. हम्म.
चांगला आहे कपडा, सानू आवडला ना तुला?
हा, चांगलं आहे. सानूला होईल का बरोबर?
ये इथे बघू, ये.
इकडं बघ सानू जरा.
हो. छोटा आहे का?
नाही, बरोबर आहे ते जीन्स वरती.
नाही ना, ते प्रेस केला की बरोबर होईल ना.
हा. तुझे साडे बिडे the less का नाही?
साडी घे नाही ना द्यायचंय, मग आता जाऊया आपण. चला एक अजून काम आहे आपला, तिथे जाऊया, ते कम्प्लीट करूया.
चालेल, ठीक आहे.
ओके.
आता तिचे ब्लाऊज स्टिच करायला इथे आणले होते, दिले दोन साड्या.
ऐसा कुछ. हो, नेहमी जिथे मी देते तिथे देते.
हा.
ॲक्च्युली भरपूर साड्या असतात, मग मी विचार केला आता आणूनच देते, दिवाळीला यूज तरी होईल.
तरी बघा, ही एक याच्यातलं एक ब्लाऊज पीस आहे, याच्यातलं एक, दोन साड्या आहेत ना दिवाळीसाठी ना.
ते तुम्हाला मी दाखवणार, दिवाळीमध्ये एक वेअर करणार आणि एक भाऊबीजमध्ये वेअर करणार.
हा.
अजून पण खूप सारे साड्या आहेत माझ्याकडे, पण एक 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 करून देते.
तर आता स्नेहाचे ब्लाऊज दिलेले आहेत. कधी? 18 तारखेला, 19 तारखेला देईल ना?
नाही, एक दोन
घरी जाता जाता असं म्हणजे काहीतरी भाजी घेऊया विचार केला.
टमाटर विचारून असेल, टोमॅटो पण घेऊ,
काय घ्यायचंय? टोमॅटो आणि भेंडी.
भेंडी घेऊया, भेंडी. टमाटर
कशी आहे भेंडी? 20 रुपये पाव. आणि टमाटर 40 रुपये किलो टोमॅटो. ह्या वाला घे.
का चांगली.
सानूला भरपूर आवडतात ना भेंडी.
हो, पण भेंडी एकदम सॉफ्ट झालेली आहे गरमीमुळे.
हा, गरमीमुळे झाली.
हो, काढूया आपण थोडेसेच.
ते का वालाची शेंगा आहेत का? पावटा कसा आहे पावटा? 30ला पाव.
घेता तुम्हाला?
नाही नको बस. किती आले?
40, 20, 60, 60, 75.
75 रुपये. तू काय आला कंटाळलीस?
बोर झाला तुला?
हे घे. आता आम्ही घरी आलोत, फ्रुट्स खात होतो. सानूला ड्रेस कसा होतोय म्हणून बघतोय.
नाही आवडला? नाही आवडला? ड्रेसच नाही आवडला का? असं डान्स करते मग.
टोचतात.
ठीक आहे, रिटर्न करू.
चालेल, रिटर्न करून टाक मग. नाही बरोबर, चांगला मागव ना याच्यावर ना, मिंत्रा विंत्रावर ना.
ठीक आहे ना, काढते एक सेकंड.
हा.
जेवढे मला आवडले चांगले ते सगळे आउट ऑफ स्टॉक आहे, मग मी काय करू?
सानू बघा कशी पडली. सानू सोबत सोबत मी पण स्नेहाच्या मांडीवरती धोका देऊन पडलोय.
हो, भारी वाटते बोलते, पडायला भारी वाटते ना तुला.
<laughs> सानूसाठी बघा आज मी फटाके आणले येता वेळे.
अरे मी सोफ्यावरती पाय दिला.
चालेल ना, काय नाही करणार आहे क्लीन.
एक तर असं काय नाही पप्पा, तुम्हाला माहिती आहे का आता माझ्या डोलेंना पण सुट्टी आहे.
काय डोले ना सुट्टी?
का?
हा, कारण की आता माझे डोले पण रडत असतील का काय, डेली मॉर्निंगला उठत राहते.
डोल
अच्छा,
म्हणजे
अच्छा, म्हणजे
5:30 ला आराम भेटेल ना आता.
काय आता म्हणा
5:30ला आराम भेटेल आता.
आता थोडा लेट उठणार ती ना, 9 वाजता.
आता मग आता त्याच्यानंतर हा तेच ना.
आता तुला दिवाळीच्या सुट्ट्या भेटणार आहे.
इथे मम्माकडे का बघते, कॅमेराकडे बघून बोल.
500 रुपयाचा बॉक्स आणणार तुला.
ते सानू इको फ्रेंडली आहे ना ते?
हा, त्याच्यामध्ये पॉल्युशन नाही आणि ते एकदम सेफ आहे.
इको फ्रेंडली म्हणजे काय असते? अच्छा,
बघा इथं लिहिलं पॉल्युशन फ्री
हा
pollution free,
आणि इथं लिहिलं
पॉल्युशन फ्री.
eco friendly.
पण इको फ्रेंडली.
हा हा बरोबर बरोबर.
ग्रीन का लिहिलं?
ग्रीन म्हणजे ग्रीन ट्री वगैरे ग्रीन असते ना, इको फ्रेंडली.
अच्छा, ट्रीनी बनवतात.
हा,
हा तर आता ना म्हणजे आजचा प्लॅन काय आहे माहितीये का, आता मी थोड्या वेळात ना मी वाशीला जाणार आहे. मसाल्याचं पॅकिंग मटेरियल संपलेलं आहे, तर ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार. का दाखवणार माहितीये का, जेव्हा पण आपण म्हणजे मसाल्यांचा आम्ही प्रमोशन करतो तेव्हा एक दोन का म्हणजे मेसेज असे असतात आपल्या चॅनलवरती का तुम्ही मसाल्याची जे पॅकिंग करते तो मटेरियल कुठनं आणताय.
हो, क्वालिटी खूप छान आहे. ज्यांनी आपण मसाले घेतले.
म्हणजे मी तिथं काय गेल्यावरती काही एक्सप्लोर नाही करत बसणार, मी फक्त दाखवणार मी कुठनं घेतोय एवढाच दाखवणार, जेणेकरून तुम्ही पण जाऊन तिथनं घेऊ शकता, बरोबर ना.
बरोबर.
तर आता ना मी वाशीला आलोय मसाल्याचं पॅकिंगचं मटेरियल घेण्यासाठी. हे बघा तुम्हाला एकदा दाखवतो, या शॉपमध्ये येतोय मी. हा बघा इथे येतो. तर आता आपल्याला जे जे बॅग हवेत ना त्यांची आपण ऑर्डर दिलेली आहे. हा शॉपचं नाव आहे.
काय असं काय असतात
अरे मी कुठं असते, तू असते, तू का बघते काय बघते.
बघतात.
एक हे सामान वजन लागले
आता हे मला नका देऊ.
हा फायनली आलो. जय श्री महाकाल. तू काय करत होतीस?
ती आवाज होती
टीव्ही बघत होती. अभ्यास कोण करणार?
करत होती अभ्यास करते,
करत होते. अभ्यास केलाय का? Okay okay ओके.
करते.
अर्धा केला मी.
तर पॅकिंगचं सामान सर्व घेऊन आलो वाशीवरना.
काकडी.
शॉप पण दाखवलेलं आहे.
अच्छा,
आणि हा लाडू बनवायचे आहेत, तर लाडूचं सामान बेडरूम मध्ये ठेवू का?
ते ना बेडरूम मध्येच ठेवा सध्या. हा
ओके. सुगंध भारी येते. काय बनवलंय?
हा, भेंडी बनवली फ्राय आणि डाळ बनवली.
सुगंध बरं भारी येते. काय भेंडी? अच्छा भेंडी.
आता पटकन फोडणी देते.
आज बघा जेवायला मस्तपैकी भेंडी, कुरकुरी भेंडी, अर्धी खाली पण ना.
सानूनी बघा अर्धी जास्त खाली, तिची फेवरेट.
तर आता जस्ट मी वाशीवरनं आलो, खूप थकलोय कारण भरपूर ट्रॅफिक होती, भरपूर म्हणजे भरपूर.
कॉफी चाय काय पिणार?
हा नाही नाही, मी आता डायरेक्ट आंघोळ करते आणि जेवणार मग.
कॉफी चहा. आता जेवणार ना. गरम पाणी ठेवू का साधं पाणी?
साधं थंड. तर आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता मी जेवायला बसतोय. जेवायला बनवलं मस्तपैकी डाल भात, सानूसाठी अख्खा मसूर दुपारची.
तिने बोलली मी अख्खा मसूर खाणार नाही. कुटावाला घेतला ना आज आम्ही,
टाक टाक याच्यावरती चालेल मला, मिक्स करूनच तर खायची आहे.
मिक्स करूनच खाईल. खूप लोकांना वाटते ना.
दोघं पण सोबतच बोलू ना.
तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही ब्लॉगला एंड करतोय. पण आम्हाला ना एक सजेशन हवं आहे ना स्नेहा, तर सजेशन आम्हाला हा हवा आहे.
हो हो
आपण आता कसं म्हणजे लोन बिनचे आता तुम्हाला समजलंच ना, आता आपण कसं घर शोधतोय, तर त्यासाठी कसं आपण डायरेक्टली तर नाही करणार पेमेंट, जो पेमेंट असतो तो, तर आम्ही कसं लोनवरती करणार आहोत. तर आम्हाला सजेशन हे पाहिजे का आपण जेव्हा होम लोनसाठी अप्लाय करतो तर आपल्याला काय काय पेपर लागतात.
बरोबर. तर आपण कसं आता सोशल मीडियावरती काम करतो, जसं की यूट्यूब इन्फ्लुएन्सर आहोत, तर त्याच्यासाठी अजून कुठले एक एक्स्ट्रा पेपर तुम्हाला माहिती असतील की असं काही लागू शकते.
हा.
आम्ही तर आमचा प्रयत्न करतो की आपल्याला जेवढे डॉक्युमेंट्स हवे ते देऊया.
हम्म.
तरी एखादा असं असेल की नाही आपल्याकडे, तर तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकता की काय काय कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागत आहेत, तर आपण त्याचा फॉलो करू शकतो.
हा. हा.
मग
तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा असे काय काय डॉक्युमेंट्स लागतील, जेणेकरून म्हणजे कसं आहे माहितीये का, आता आपण घर शोधतोय तर म्हणजे शोधण्याच्या अगोदरच आपण पेपर प्रिपेअर करून ठेवूया, बरोबर ना?
प्रिपेअर करून ठेवूया. बरोबर, तयार असले की कसं मग आपण पटकन एक 3-4 बँकेकडे देऊया की बघा, मग जे काय होईल मग आम्ही प्रोसेस तुम्हाला पूर्ण दाखवणार, सांगणार, तुमचं शेअर करणार. पण एवढंच आहे की सगळं माहिती पाहिजे आपल्याला आधीच.
हो बरोबर. तसं आता तू काही जण असं पण बोलते का तुमचा दादा पण सोबत असते, दादा पण दादाला पण भरपूर गोष्टी माहिती आहेत याच्याबद्दल. पण कसं आहे माहितीये का, आम्हाला असं वाटतं की तुम्ही पण आम्हाला सांगा.
तुम्ही पण सांगावं, कारण तुम्ही जेव्हा पण आम्ही काही क्वेश्चन विचारताय तुम्ही प्रत्येक वेळी चांगलं चांगलं असं मेसेज करताय, आम्ही वाचतो आणि खरंच आम्हाला खूप हेल्प होते.
प्रत्येकाचं अलग अलग सजेशन असणार ना. हा.
आम्हाला नाही तर इतर लोकांना पण हेल्प व्हावी म्हणून तुम्ही तुमचं सजेशन देऊ शकता.
हा. तर नक्की कमेंट करायला विसरू नका. तर चला आता या ब्लॉगला आपण एंड करूया. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.